रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या अभंग मालिकेतला सहावा अभंग आपण आज अभ्यासणार आहोत. तुकाराम महाराजांच्या अभंगाचं निरूपण आपण पाहणार आहोत. पाहण्यापूर्वी एकदा तुम्हाला सगळ्यांना माझी माहिती देण्याचं काम आहे की माझे हे जे यूट्यूब चॅनल आहे Shirish Lahade, मी स्वतः Shirish Lahade, तर माझ्या या यूट्यूब चॅनलवर पसायदानाच्या नऊ अभंगाचं निरूपण आहे, हरिपाठाच्या सत्तावीस अभंगाचं निरूपण आहे, ज्ञानेश्वरीमधल्या शेहेचाळीस ओव्यांचं निरूपण आहे आणि आता तुका म्हणे अभंगाचं निरूपण आपण पाहत आहोत. आजचा अभंग जो घेतलेला आहे छोटासा अभंग आहे, खूप सुंदर आहे. हिरा ठेवता ऐरणी वाचे मारिता जो घणी, तोची मोल पावे खरा करणीचा होय चोरा. मोहरी तोची अंगे सूत न जळे ज्याच्या संगे, तुका म्हणे तोची संत सोसी जगाचे आघात. याचा सर अर्थ समजून सांगतो, नंतर मग तुम्हाला निरूपणाकडं घेऊन जातो. की हिरा जो असतो, हिरा तो अत्यंत कठीण, जगात सगळ्यात कठीण काय असेल तर तो हिरा आहे. तो ऐरणीवर ठेवून त्याच्यावर भला मोठा घन जरी मारला तरी हिरा फुटत नाही. पण जर खोटा हिरा असेल तोच मोल पावे कर वाचे मारिता जो जणे, तो जर ख खोटा हिरा असेल तर त्याचा चोराडा होऊन जातो. मोहरी, मोहरी म्हणजे पूर्वीच्या काळातल्या सोन्याची मोहर, त्याला जर सूत गुंडाळून अग्नीत टाकलं तर तो सूत जळत नाही त्या सोन्या मोहराच्या सानिध्यामुळं, असे गोष्ट आहे. ब तुकाराम महाराज सांगतात की खरा मोहरा कोणता आहे सोन्याचा, की ज्याच्याबरोबर सूत जळत नाही. मग तो खरा का खोटं पाहिलं का जातं, त्याला सूत जोडतात आणि अग्नीत टाकतात, तो जर आग सूत जळालं नाही म्हणजे ती मोहरे मोहरे जी आहे ती खरी आहे. तुकाराम महाराज सांगतात की जगातील अनेक उपद्रव अपमान शांतपणे सहन करतो तोच खरा संत होय. तुका म्हणे तोची संत सोसी जगाचे आघात. संत कसे ओळखावेत, त्यांचं मोठेपण कसं ओळखावं, हे तुकाराम महाराजांनी मार्मिकपणे या आपल्या अभंगामध्ये सांगितलेलं आहे. संतांचा महत्त्वाचा गुण म्हणजे काय आहे तर मनाची शांती आणि रागावर ताबा.
ज्या संताचा रागावर ताबा नाही किंवा त्याचं मन सतत अस्वस्थ आहे त्याला आपण संत म्हणणं चुकीचंच आहे, तो सर्वसामान्य माणूसच झाला. याचे उदाहरण देताना तुकाराम महाराजांनी हिऱ्याचं उदाहरण दिलेलं आहे की खरा हिरा जो आहे त्याच्यावर लोखंडाचा घाव घातला तरी तो फुटत नाही, तो खरा हिरा. तसं सामंत माणसाच्या अंगावर किती आरोप घेतले, किती आपण त्याला शिव्या दिल्या तरी त्याची मनाची शांती ढळत नाही. जो खोटा हिरा आहे, दिसतो चमकतो तर खरा, हिऱ्यापेक्षा जास्त चमकतो, पण त्याच्यावर घाणाचा घाव घातला की तो चुरा होतो. तसं जे खोटे संत असतात, भगवे कपडे घातलेले वगैरे, तर त्यांना थोडंसं काही बोललं की राग येतो, त्यांच्या मनाची अस्वस्थता वाढते. ज्यांच्यामध्ये हे असे दुर्गुण आहेत त्यांना आपण संत म्हणता कामा नाही. तुकाराम महाराज दुसरा उदाहरण समजून सांगतात की क्रोध हा जो आहे, मान संताचं वच आपल्याला संताचं लक्षण सांगताना काय म्हणतात, मनाची शांती आणि त्याला राग न येणे. तर क्रोध हा माणसाचा मोठा शत्रू आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात ते त्रिविधम नरकस्य देहम नाशनम आत्मनः काम क्रोध लोभ तथा त्रय देतम त्रयम तज्जयेत. काम, क्रोध आणि लोभ हे माणसाच्या नाश, आत्म्याचा नाश करतात, म्हणून या तिन्हीचा माणसाने त्याग केला पाहिजे, काम, क्रोध आणि लोभ. आता क्रोध येऊ नये याच्यासाठी तुकाराम महाराज, एकनाथ महाराज यांची आपण उदाहरणं आपण पाहिलेले आहेत. तर एकनाथ महाराजांची अनेक उदाहरणं आहेत की ते अतिशय शांत, नाही का, शांती ब्रह्म असंच त्यांना मानतात. की त्याच्या अंगावर एका यवनाने एक शंभर वेळा गुळण्या केल्या, ते आंघोळ करून यायचे गुळण्या केल्या तरी ते शांत राहिले. एकाने त्यांची परीक्षा घेण्यासाठी ते घरी आला, जेवायला महाराजांनी बसवलं, बायको वाढायला आले की ते उठले आणि त्यांच्या पाठीपुढे बसले, की त्यांना वाटलं आता तरी चिडतील. एकनाथ महाराज म्हणले, अगं आपल्या मुलासारखं आहे, सांभाळ त्याला. आणि मग तो त्यांना शरण गेला की इतकी शांती कशी काय. तर इतकी शांती समोर सामान्य आपल्या माणसामध्ये नसते, पण म्हणून तर आपण ज्यांच्याकडे आहे त्यांना स संत म्हणतो, ज्यांच्याकडे हे नाही ते संत नाहीत, नाही का. तुकाराम महाराज आणखी एका अभंगामध्ये सांगतात ते, क्षमाशास्त्र जया नराची हाती, दुष्ट तया प्रती काय करे, तृण नाहे तेथे पडिता दवाग्नी, जाय तो विजोनी आपसया. तुका म्हणे क्षमा सर्वांचे हित, धरा अखंडित सुखरूप. संताचं आणखी एक लक्षण काय तर क्षमा.
त्यांचा कोणी अपराध केला तरी ते त्याला उदार मनाने क्षमा करतात. आपण सामान्य माणसं काय करतो, सूड घेतो, नाही का. मी त्याच्या घरी गेलो, त्याने मला जेवायला नाही म्हटलं, मग माझ्या घरी आल्यावर मी नाही म्हटलं. माझ्या पोराच्या लग्नात त्यांनी शंभर रुपयेच आहेर केला, मग त्याच्या लग्नाच्या पोराला मी शंभरच करणार. त्यांनी का शंभर केले, त्याची परिस्थिती काय होती याचा विचार आपण करत नाही. त्यांनी असं केले ना मग तसंच मी करणार. तर ही जी दोष आहे आपल्या सर्वसामान्य माणसामध्ये तो संत लोकांमध्ये नसतो, म्हणून तर आपण त्यांना संत असं म्हणतो. क्षमेसारखे दुसरं शस्त्र नाही. बदला घेणे, हिशोब चुकवणे या गोष्टींनी वैर वाढत जातं. आता काय असतं की आता समजा एखाद्या माणसाने मला बोलला, तर त्या घरातले काहीतरी वाद झालेले असतील, नवरा बायकोचे भांडणं झाले आणि मी गेलो आणि ते लय मला आत्ता वेळ नाही, तू नंतर ये, तर मला खूप राग येतो, नाही का. मग तो माझ्या घरी आला की मी त्याला तसंच हाकलून देतो. मग दोघांमध्ये कटुता निर्माण होतो. म्हणजे एक काळे जुने जिवलग मित्र एकमेकाचे शत्रू होतात. पण मी जर विचार केला की बा तो मला असं का म्हणला, जरा काही काळ गेला मी त्याला विचारलं का रे बाबा तू असं का वागलास, तर त्यांनी रडत कदाचित खरं काय सांगितलं, अरे त्या दिवशी तू आला तेव्हा आमचे नुकतेच भांडणं झाले होते, तू घरात आला असता तर कदाचित तुला बायको काहीतरी बोलली असती, म्हणून मी तुला सांगितलं नंतर ये. तर ही गोष्ट समजून घेतली असते. मी एक तर सत्य घटना पाहिलेली आहे. आता पाऊस पडता पा सर्वांचे दारं जरा घट्ट होतात. तर एक बाई आपल्या शेजारणीकडं काहीतरी मागायला आली, तिने ते दिलं आणि दात तिने बाहेर पडल्यावर तिने जोरात दरवाजा आपटला. तर जी बाहेर पडली तिला खूप राग आला की मला पाहूनच तिने जोरात दरवाजा आपटला, मी हिला साखर मागितली, आता राग आला वाटतं. तिने तिच्याशी बोलणं बंद केलं. वर्ष दोन वर्ष दोघी भेटायच्या लग्नात, पण ही बोलायचीच नाही. ती दुसरी जी साखर ती बाई विचार काय झालं, काही नाही झालं, काय एक दिवशी काहीतरी कारण घडलं, दोघी शेजारीच नेमक्या बसल्या. मग तिने विचार करायला लागत, झालं काय तुला ते तर सांग, नको बोलू. तर तू त्या दिवशी माझा अपमान केला, तुम्हाला पाहून जोरात दरवाजा लावला. अरे कर्मा म्हणले, तुला माहिती आहे पावसाळ्यात ते दरवाजे इतके घट्ट झाले होते की ते असे जोरात आपटल्याशिवाय लागतच नाही, हळूच लावला तर दरवाजा अर्धाच लागतो, म्हणून मी जोरात तो दाबला, तुला वाटलं मला पाहून दरवाजा आदळला. किती क्षुल्लक गोष्ट असते, पण आपण ती मनात धरतो आणि त्याचा सूड उगवण्याचा प्रयत्न करतो. तर तुकाराम महाराज ते सांगतात ते क्षमासारखं दुसरं शस्त्र नाही आणि आपली पण मनशांती ढळते. आता ते दुसरी जी बाईचं उदाहरण दिलं मी तुम्हाला, ती दोन वर्ष काय शांत राहिली असेल का? तिला सतत रुखरुख लागलीच असेल ना की ही बाईने माझा दरवाजा का आपटला, माझा दरवाजा मला पाहून दरवाजा का आपटला, आणि हिला पण शांत, ही का बोलत नाही, हिला काय झालं. दोघांची मनशांती ढळली.
पण जर दोघींनी एकमेकाला क्षमा केली असती, दोघे एकमेक बोलले असतं, काय झालं, तर दोघांच्या मनातला त्रास कमी झाला असता. दुसरा असतो दुष्टपणा. जे काही लोक असतात समाजामध्ये की जे जाणीवपूर्वक दुसऱ्याला त्रास देतात. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदानात पहिली मागणी काय केली आहे, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. खळ म्हणजे दुष्ट माणूस, व्यंकटी म्हणजे त्यांची दुष्टबुद्धी. तर दुष्ट माणसांची दुष्टबुद्धी नावशी होऊ दे आणि त्यांच्या चांगल्या कामात लक्ष लागू द्या. दुष्टांचा नाश होऊ दे असं म्हटलेलं नाही, लक्षात घ्या. त्यांनी क्षमा दृष्टीने त्यांना सांगितलं यांची बुद्धी बदलू दे. आणि भगवान श्रीकृष्ण काय सांगतात आहे भगवद्गीतेमध्ये, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृता. सज्जनांचं लक्षण करणं, दुष्टांचं निर्दालन करणं, ह्याच्यासाठी मी जन्म घेणार. म्हणजे भगवंतसुद्धा दुष्टांना क्षमा करत नाही, पण संत लोक मात्र सज्जन लोक दुष्टांना क्षमा करतात. ज्ञानेश्वर महाराजमध्ये संतांचं एक वर्णन सांगताना ज्ञानेश्वरीमध्ये शेवटच्या जे आहे अठरावा अध्याय संतांचा, चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेक असणेच की. म्हणजे जिथं चंद्र आहे तिथं चांदणे असणार, जिथं महादेव आहे तिथं पार्वती असणार, आणि संत आहे तिथं विवेक असणार. ते विनाकारण कधी चिडणार नाही. म्हणून संताचं पहिलं लक्षण काय, तर त्याच्याकडे विवेक असला पाहिजे. आता म्हणजे सगळं अभंग रचण्याचं कारण काय की तुम्हाला माहीत आहे की तुकाराम महाराजांना त्या काळामध्ये लोकांनी खूप त्रास दिला. ज्ञानेश्वर महाराजांना त्यांच्या लहानपणी सुरुवातीला त्यांचं प्रभुत्व सिद्धपर्यंत खूप त्रास दिला गेला. त्यांना भिक्षासुद्धा लोक वाढवू देत नव्हते. पण तरीही त्या दोन्ही संतांनी त्या सामा सगळ्या लोकांना क्षमा केली आणि त्यांच्याच कल्याणाचा नेहमी हिशोब मांडला. ज्ञानेश्वर माऊलीसुद्धा एकदा या त्रासाला कंटाळले, झोपडीमध्ये घुसून त्यांनी झोपडीचं दार लावून घेतलं. मुक्ताबाई त्यांची एकदम लहान बहीण लाडकी, तर तिने त्यांची समजूत काढली. त्याला ताटीचे अभंग म्हणतात. काय सांगितलंय त्याने? योगी पावन मनाचा, साही अपराध जनाचा, विश्वरागे झाले वन्नी, संत सुख व्हावे पाणी.
योगी काय आहे? पावन मनाचा, पवित्र मनाचा आहे. तू योगी आहे, तुझं मन पवित्र आहे. साही अपराध जनाचा, तो अपराध सगळ्यांचा सहन केला पाहिजे. कारण विश्वरागे झाले वन्नी संत सुखे व्हावे पाहिजे. जगामध्ये जरी रागाचा किती अग्नी पेटला तरी संतांनी पाणी होऊन तो राग शांत केला पाहिजे. म्हणजे संतांचं जे लक्षण आहे ते मुक्ताबाईंनी ज्ञानेश्वरांना समजून सांगितलं. ज्ञानेश्वरांचा राग शांत झाला आणि ते ताटीमध्ये दरवाजा उघडून बाहेर आले. आता जगाचे अपराध सोसायचे, जगाच्या कल्याणासाठीच प्रयत्न करायचा, हे संतांचं लक्षण. आता एखादा माणूस आपल्याला शिवाय देतो ना, आपण त्याचंच भलं पाहतो. एखादा माणूस आपलं वाईट चिंततो, आपलं नुकसान करतो, आपण त्याचं कल्याण करतो का? नाही करत. आपण सोडायला सोड उगवण्याचा प्रयत्न करतो, कारण आपण संत नाही. पण संत लोक असं करत नाही. म्हणून आपल्याला सुद्धा अगदी संत नाही होता आलं तरी थोडासा गुण त्यांचा घेतला पाहिजे की आपण ज्या थोड्या थोड्या छोट्या चुका असतात, मुलांच्या असो, पाहुण्यांच्या असो, आपल्या घरातल्या नोकऱ्या चाकरांच्या असो, तर त्यांना क्षमा केली पाहिजे. काही वेळा पोटाच्या भुकेपोटी माणूस चोरी करतो, काही वेळा काहीतरी अत्यंत गरज असते म्हणून पैसे चोरतो. लगेच त्यांना कामावून काढणं, गोष्ट त्यांना जाणीव देऊन क्षमा करावी. ते मग बिचारे क्षमेने दबले जातात आणि इथून पुढं चांगलं वागतात. टीका करतात. लोकांना एक सवय असते, जो चांगलं वागतो त्याच्यावर लोक टीका करतात. आता एखादा मंदिर बांधण्यासाठी जर समजा आपण वर्गण्या गोळा केला तर जो पैसे देत नाही वर्गणी, तो मात्र पैशाचा हिशोब पहिला मागतो, तो टीका करतो. यांनी पैसे खाल्ले असते, एवढं का उगाच प्रयत्न दारोदार फिरतात, एवढा वेळ का देतात, यांना पैसे खायला मिळतात म्हणून करतात. जे स्वतः काही करायचं नाही, दुसरा करत असेल त्याला नावं ठेवायची, ही सामान्य माणसाची बुद्धी असते. अशा टीकाकारांकडं, दुष्टांकडं आपण दुर्लक्ष करायचं तर काम होतं. एखाद्या माणसानं रागवलं, मी नाही काम करत, जाऊ दे मोरू दे, माझ्यावर लोकं नावं ठेवतात, तर कोणतंच काम कधी पूर्ण होणार नाही. जगामध्ये कोणत्याही गोष्टीला नावं ठेवणारे लोक असतात. मोदींनी कसं वागावं नाही का, राहुल गांधींनी कसं वागावं, अमक्यानी कसं वागावं, नेहरू कसे चुकले, इंदिरा गांधी कशा चुकल्या, हे घास हे काय सांगणार, हे घर बसल्या सांगणार. त्यांना ग्रामपंचायतीला निवडून येण्याची पण त्यांची लायकी नसते, पण ते ज्ञान मात्र मोदींना शिकवणार. असं नाही करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे, कारण यांना सगळं सांगा. तर तो स्वभाव असतो माणसाचा, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केल्याशिवाय आपल्याला शांततेने जगता येणार नाही. म्हणून आपलं कार्यसिद्धी झाल्यानंतरच मग लोकं आपली पूजा करायला सुरुवात करतात, अरे हा याने खरंच काम पूर्ण केलं बरं का. त्याच्यातही काही दुष्ट लोकं असतात की त्यांना दिसतं तर खरं चांगलं, पण तोंडातून मग कौतुकाचे शब्द बाहेर पडत नाही. अशा लोकांच्या टीकेकडं दुर्लक्ष करायचं तर तुमचं जीवन सुखी झालेलं तुम्हाला दिसून येईल. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा आणि तुमचे आशीर्वाद सदैव पाठीशी राहा. रामकृष्ण हरी.